बातमी येते थेट राज्याच्या राजकारणातून. एकनाथ शिंदे यांच्या गटाला पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचा तगडा झटका. भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या या माजी आमदाराला आणि राज्यमंत्री दर्जा असलेल्या या नेत्याची या पदावरून हकालपट्टी करण्याची दाट शक्यता. नेमकं काय झालंय ते जाणण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणूक निकाल लागला आणि मुख्यमंत्री पदापासूनच महायुतीमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे हे नाराज होऊन जेव्हा जेव्हा दरे गावाला गेले तेव्हा भाजपाने आपले स्वतंत्र निर्णय त्यांनी घेतले. गेल्या 15 दिवसापूर्वीसुद्धा त्यांनी शिंदे गटाचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री असलेले संजय शिरसाट यांची सिडकोच्या संचालक पदावरून हकालपट्टी तातडीने केली आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की भाजपा हाच मोठा भाऊ आहे. त्यानुसारच आता एकनाथ शिंदे यांचे गटाचे माजी आमदार आणि निवडणुकीमध्ये सर्वात चांगली अशी निवडणूक राज्याने बघायला मिळाली असे Mahesh sawant हे ठाकरे सेनेचे जिथून आमदार झाले अशा दादर माहीमचे माजी आमदार Sada sarvankar यांची सिद्धिविनायक या विश्वस्त सिद्धिविनायकचे विश्वस्त म्हणून Sada sarvankar यांच्याकडे कारभार आहे आणि त्यांच्या खालोखाल अनेक सदस्य इतर पक्षाचे सुद्धा आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस हे निवडणुकीमध्ये Sada sarvankar यांनी कोणाचाच निर्णय न मानता स्वतः निवडणूक लढवली आणि त्यामध्ये महायुतीचंच नुकसान होत राज ठाकरेंचा सुद्धा उमेदवार निवडून आला नाही. याउलट ठाकरेंचे शिलेदार निवडून आल्याने अगोदरच संजय शिरसाट आणि Sada sarvankar यांच्यावर नाराज असलेली भाजपा आता Sada sarvankar यांची या पदावरून हकालपट्टी करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लवकरच त्याचंसुद्धा परिपत्रक काढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे Sada sarvankar यांना हा तगडा झटका मानला जातो. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेअगोदर शिंदे गट आणि भाजपामध्ये अजून तीव्र संघर्ष पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Sada sarvankar यांची यावरून हकालपट्टी करावी का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.